नमस्कार, मी Rahul Kulkarni. दिवसभर मी वाट पाहत होतो की एकदा सगळ्या प्रतिक्रिया आल्या की त्याच्यानंतर हिंदू, हिंदी, हिंदुस्थान असा जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अजेंडा असं म्हणतात आणि त्यामुळंच जी भाषा जी नागपूरकरांनाही पसंत आहे, कारण नागपूर हे तसं पूर्वीच्या ब्रिटिश राजवटीतलं मध्य भारतातलं महत्त्वाचं ठिकाण आणि त्याचा मध्य प्रदेश आणि इतर भागाशी जास्त सलोखा होता, त्यामुळे तिथे हिंदी वर्ज्य नाहीच आहे. उत्तम पद्धतीनं नागपूरचे सगळे राजकीय नेते हिंदी बोलू शकतात. आता हे जोडलं कशाशी जातं आहे तर ते गायपट्ट्याच्या राजकारणाशी, म्हणजे हिंदू एकच राष्ट्रीय भाषा हिंदी आणि मग त्या सगळ्यांचा मिळून असलेला हिंदुस्थान. ह्या परिप्रेक्ष्यामध्ये आपल्याकडं जेव्हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं तेव्हाच ह्या मुद्द्यावरती उहापोह होणं गरजेचं होतं, तेव्हा तो झाला नाही आणि आता त्याची परिणिती ही तीन भाषा अनिवार्य होण्यामध्ये झालेली आहे अशी सरकारच्या वतीनं मांडणी केली जाते आहे. तर त्याला प्रतिवाद म्हणून हिंदी, हिंदू आणि हिंदुस्थान या एकूण मोठ्या परिघाचा तो एक भाग आहे असं त्याला इतर लोक जे विरोध करतायत ते म्हणतायत. राज ठाकरे यांची भूमिका वेगळी आहे, ती मराठी भाषा त्याच्या अस्मितेच्या दृष्टीनं आणि मराठी माणसावरती हा एक प्रकारचा सांस्कृतिक हल्ला आहे अशा पद्धतीची मांडणी आहे. आणि श्री राज ठाकरे यांच्या आजपर्यंतच्या आंदोलनामध्ये काही गोष्टी या सातत्यपूर्ण आहेत आणि त्यात एक टोल आहे आणि दुसरी आहे ती हिंदी भाषा संदर्भातली त्यांची भूमिका. आणि म्हणून ह्या सगळ्यामध्ये आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की हे असं का घडलंय. अगदी नेहरूंच्या काळापासून, म्हणजे ते देशाचे 17 वर्षे पंतप्रधान होते तिथपासून ते मग नंतर नंतर थोडंसं इंदिरा गांधींच्या काळामध्ये थोडासा झालेला बदल वगळता साधारणपणे आपल्याकडे इतिहासाची मांडणी ही सेंटर टू लेफ्ट अशा स्वरूपाची झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये मग काँग्रेस पक्षाला अनुकूल असलेल्या अनेक गोष्टी आणि अनेक नेत्यांच्या प्रतिमेचं संवर्धन झालं. आता हे सरकार सत्तेवरती आल्यानंतर ह्या सरकारनं सगळ्याच महत्त्वाच्या संस्थावरती आपल्या विचारसरणीला मानणारी, अगदी माध्यमंसुद्धा आपल्याच विचारसरणीला मानणारी लोकं असावीत असा भाव ठेवला आणि त्याप्रमाणे वर्तन केलं. आणि मग राष्ट्रीय एज्युकेशन पॉलिसी जी आली त्याच्यामध्ये भारतीय संस्कृती, भारतीय भाषा, भारतीय भाषांचं महत्त्व अशा गोष्टी त्यांनी आणल्या. म्हणजे जे आधीच्या राजवटीमध्ये झालं होतं त्यालाच, कारण शिक्षण हे अशी गोष्ट आहे की तुम्ही जे लहानपणापासून शिकता त्यातून अंतिम तुम्ही जेव्हा 18 वर्षाचं तुमचं वय पूर्ण होऊन मतदार म्हणून तयार होता तेव्हा तुम्ही तो एका राजकीय पक्षाच्या विचारधारेचा महत्त्वाचा बिंदू असता की जो विचार तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये वावरताना सुद्धा कॅरी ऑन करत असता. आणि ही म्हणून गोष्ट इतकी सोपी नसते की जेव्हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण येतं आहे तेव्हा ह्या राज्यातल्या अनेक राज्यांनी, या देशातल्या अनेक राज्यांनी याच्यावरती मूलभूत पद्धतीनं मंथन करणं गरजेचं होतं. 2014 पासून याच्यावरती चर्चा सुरू झाली. प्रत्यक्षामध्ये ह्या वर्षीपासून आपल्याकडे महाविद्यालयीन पातळीवरती NEP, national education policy येते आहे. त्यामुळे चूक क्रमांक 1, जेव्हा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली आणि तिथे 3 भाषाबद्दलचा भाग होता आणि असं म्हटलं की राज्यांनी आपापल्या पातळीवरती ठरवावं, तेव्हाच कुणाच्या मनामध्ये तरी ही शंका चुकचुकायला हवी होती, ती चुकचुकली नाही. जेव्हा 2 राज्यामध्ये दक्षिणेतल्या, जिथे बंगाल आणि तामिळनाडूचा उल्लेख आहे, त्या राज्यांनी येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि त्यांची प्रादेशिक अस्मिता ही कायमच उत्तर भारतापेक्षा अधिक तीव्र राहिलेली आहे, कारण तिथे दक्षिण भारतामध्ये हिंदी बोलणं म्हणजे काही अंशी तिरस्कार आणि मारहाण सुद्धा सहन करणं आहे. तर त्या राज्यांनी अशा ह्या धोरणाला विरोध सुरू केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये याची ठिणगी पडली आणि मग राज ठाकरे यांनी तो मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यातनं अनेक गोष्टी झाल्या. तर मुद्दा क्रमांक हा आहे की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जेव्हा आली तेव्हाच हा धोका लक्षात घ्यायला हवा होता, तो घेतला नाही. आणि म्हणून आता अगदी शेवटच्या दिवशी जेव्हा की राज्य सरकारनं पण चलाखी केली की राज ठाकरे यांनी हा मुद्दा मांडल्यानंतर राज्य सरकार शाळांचा पहिला दिवस येईपर्यंत थांबलं आणि त्यातला अनिवार्य शब्द वगळून, त्यांनाही माहिती आहे की 20 विद्यार्थी म्हणजे समजा एखाद्या वर्गामध्ये 50 विद्यार्थी आहेत, तर त्यातल्या 20 विद्यार्थ्यांनी ठरवलं की आम्हाला कानडी भाषा शिकायची आहे, तर यातनं दुहेरी प्रश्न निर्माण होणार याची सरकारला पूर्ण खात्री आहे की एक तर ते 20 विद्यार्थी कसे ठरवणार, त्यांच्या पालकांनी ठरवायचं का मुलांनी ठरवायचं, याबद्दलची काही क्लॅरिटी नाही आहे. बरं, त्या 50 विद्यार्थ्यांच्या वर्गामध्ये 20 विद्यार्थ्यांनी ठरवलं की मला कानडी शिकायची आहे, तर मग उर्वरित 30 विद्यार्थ्यांचं काय करायचं की त्या उर्वरित 30 विद्यार्थ्यांना सुद्धा तुम्ही कानडी शिकायची सक्ती करणार. तर अशा अनेक प्रश्नांचा गुंता कायम ठेवून सरकारनं शेवटच्या दिवशी सांगितलं, म्हणजे शाळा सुरू झाल्याच्या पहिल्या दिवशी सांगितलं की हा तुमच्यासाठीचा ऑप्शन आहे. तर ही चलाखी आहे. पण हे मान्य करून सुद्धा काही गोष्टीमध्ये सरकारची भूमिका का बरोबर आहे हे लक्षात घ्यायला हवं. एक, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली तेव्हा कुणीही त्याला प्रतिवाद केला नाही, हे मी आधीच सांगितलं. पण दुसरीकडे आपल्याकडे हिंदी, कारण एकदा जर आता तुम्हाला ह्या मुद्द्यावरती जर सरकारनं माघार घ्यावी असं अपेक्षित असेल तर मुळात नॅशनल एज्युकेशन पॉलिसीतल्या त्या मुद्द्यावरती माघार घ्यायला हवी, आणि जे ह्या सरकारच्या हातामध्ये नाहीये. भलेही नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये वेगवेगळे संदर्भ हे स्किल डेव्हलपमेंट आणि त्या तत्सम मुद्द्याचे आहेत, पण तिथे तिसऱ्या भाषेचा विषय आलेला आहे. आणि आपल्याकडे इयत्ता 5वीपासून हिंदी तशीही लागू होते. आणि रामकृष्ण मोरे महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री असल्यापासून आपण इंग्रजी पण पहिलीपासून स्वीकारलेली आहे, सेमी इंग्लिश पॅटर्न आपण त्याला म्हणतो, आणि तो आग्रह हा फ्रुटफुल झाला. पण आता त्या निर्णयाचे 25 वर्षानंतरचे जे दुष्परिणाम आहेत ते असे आहेत की इंग्रजी माध्यमाकडे पालकांचा ओढा वाढला, अनेक मुंबईतल्या महानगरपालिकेच्या शाळा बंद पडल्या, कारण इंग्रजी ही व्यवहाराची, नोकरीची संधी देणारी आणि जगभरामध्ये भ्रमंतीची संधी देणारी भाषा आहे आणि ती सगळ्यांनी स्वीकारली. त्याच्यातनं झालं असं की मराठी भाषेतली जी गणितीय साध्या साध्या आकडेमोड आहे ती सुद्धा मराठी मुलांना येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता त्याचे परिणाम हे असे आहेत आणि म्हणून अशी भीती वाटणं साहजिक आहे की हिंदीची सक्ती एकदा पहिलीपासून सुरू झाली की त्याचा परिणाम जे धेडगुजरी पद्धतीचं हिंदी मुंबईमध्ये बोललं जात आहे आणि ज्या हिंदी चित्रपटांना बघत बघत मराठी मुलगा मोठा होतो तर तो गाव पातळीवरती सुद्धा हिंदी बोलायला लागेल, ही वस्तुस्थिती. पण सरकारची अडचण काय आहे तर आता एकदा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आल्यामुळं आता ज्या लिपीचा म्हणजे देवनागरीच लिपी आहे हिंदी आणि मराठीची, त्यांना सहजपणे शिक्षक उपलब्ध होणं शक्य आहे. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरवरती त्यांना काही वेगळं करायचं नाही आहे, आणायचे ती पुस्तकं छापायची आणि ती पुस्तकं छापून त्यांना ती मुलांना द्यायची आहे. आता त्या दृष्टिकोनातनं सरकारनं विचार केला आणि ती तिसरी भाषा म्हणून हिंदी आपल्यावरती लादली असं जरी मान्य केलं तरी आता सरकारसमोरचे पर्याय खूप मर्यादित आहेत हे लक्षात घ्यायला हवं. असं होऊच शकत नाही. बरं, पुन्हा त्यातला मुद्दा असा की समजा याच मुंबईतल्या शाळामध्ये काही विद्यार्थ्यांनी गुजराती आम्हाला शिकायची असा जर स्टँड घेतला किंवा कानडी शिकायचं आम्हाला असा जर म्हटलं तर हे चालणार आहे का आपल्याला? ते चालणार नाही. म्हणजे प्रादेशिक भाषेतला अंतर्गत संघर्ष पुन्हा उफाळून येईल. त्यामुळे ह्या पातळीवरती पण सरकारनं सोयीचा म्हणून बहुधा हिंदीचा विषय घेतलाय, जेव्हा त्याला विरोध करणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही. हा झाला आता त्या एका विशिष्ट मर्यादेपुरता मुद्दा. पण राजकारण अपरिहार्य आहे. या मुद्द्यातनं राजकारण कसं कसं साधलं जातंय बघा. एकतर श्री राज ठाकरे हे मराठीच्या अस्मितेवरती सातत्यानं भूमिका घेतात, मराठी भाषेवरती ते सातत्यानं बोलतात, हे गृहीत धरून सुद्धा असं का वाटू नये कुणाला की राज ठाकरे यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनी, स्पेशली मुंबईमध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्यात पुन्हा एकदा मराठी अस्मितेचा मुद्दा जर त्यांच्या हाती आला तर त्यांच्या दृष्टीनं हा एका फुलटॉसवरती मिळालेली अशी संधी आहे की ज्यातून ते सिक्सर मारू शकतात. कारण ॲटलिस्ट आज उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या बरोबर गेल्यानंतर जसा हिंदुत्ववादी मतामध्ये त्यांची घट झालेली आहे, तशीच काही प्रमाणामध्ये आजही मुंबईमध्ये जो मनसेचा मानणारा मतदार आहे त्याच्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे की राज ठाकरे यांनी सातत्यपूर्ण भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमधलाच हा भाग आहे. त्यामुळे राज ठाकरे यांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नाशिक, पुणे आणि मुंबईमध्ये या एका मुद्द्यावरती बऱ्यापैकी मतदान मिळू शकतं आणि त्याच्यात भाजपचं हित आहे. हित कसं आहे तर ठाकरेंकडं, दुसऱ्या ठाकरेकडं जाणारी मतं काही प्रमाणामध्ये डायव्हर्ट होतील.
बरं, हिंदीला इथे काँग्रेस पक्ष विरोध करू शकत नाही. त्यांनी इथे विरोध केला तर बिहारमध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात तिथं काँग्रेस पक्षाला फटका बसू शकतो, उत्तरेच्या राजकारणामध्ये बसू शकतो, खुद्द महाराष्ट्रामध्ये बसू शकतो. आणि हा विचार करूनच बीजेपीसाठी अशा पद्धतीनं भाषा येणं ही विन विन सिच्युएशन आहे. त्यांचं काही नुकसान होणार नाही, कारण त्यांना मानणारा जो मतदार आहे तो आक्रमक हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती तो मराठी असला तरी तो भाजपला मतदान करतो आणि उत्तर भारतीय हाही याच मुद्द्यावरती भाजपला मतदान करतो. पुन्हा भाजपचा उत्तर भारतातल्या कोणत्याही राज्याला जसा शिवसेनेचा विरोध असतो तसा विरोध नाहीये. त्यामुळे ही बीजेपीसाठी विन विन सिच्युएशन आहे. जर राज ठाकरे यांचं ह्या निमित्ताने पॉलिटिकल स्टेचर वाढलं तर त्याचा फायदा हा महायुतीलाच होईल. आणि म्हणूनच आपण बघितलं की हा निर्णय हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी, कारण त्यांच्या कोट्यातनं झालेले दादा भुसे हे शिक्षण मंत्री आहेत, असा असून सुद्धा तो निर्णय मागं घेतला गेला नाही, त्यातनं शब्दछल करून तो नव्याने परिपत्रक प्रकाशित केलं गेलं. त्यामुळे ह्या शंकेला मोठा वाव आहे की अशा पद्धतीनं ह्या निर्णयामागे हे राजकारण असू शकतं. आता याचे सांस्कृतिक परिणाम जे होतील ते मी मगाशी सांगितलंच आहे. एक प्रकारचा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परिघावरती हा आघात आहे, तो पुढे चालून 20-25 वर्षानंतर त्याचे परिणाम लहानपणापासून म्हणजे इयत्ता पहिलीपासनं हिंदी शिकवण्याचे दिसू शकतात. अनेक मराठी मुलांना आता जो गोंधळ उडालाय इंग्रजीचा तो आणखी जास्त गडद होऊ शकतो. अर्थात त्याबद्दल काही शैक्षणिक तज्ज्ञांचं असं मत आहे की याच्यामध्ये मुलांची मानसिकता बघितली तर मुलं लहान वयामध्ये 7-8 भाषा सुद्धा शिकू शकतात. PV Narasimha Rao हे त्याचं उत्तम उदाहरण आहे की त्यांना 7-8 भाषा यायच्या. असे अनेक सारे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्याचा उहापोह करणं अपेक्षित होतं. आणि मी इंटरेस्टिंगली बघितलं की सुप्रिया सुळे यांनी मात्र या मुद्द्यावरती मी GR वाचेन, मनसेचे नेते एक बोलतायत, भाजप वेगळं काहीतरी बोलतीये, अशा पद्धतीचा वेगळाच सूर लावलाय. राजकारण कधीही सरळ चालीत चालतच नाही, ते दुडक्या चालीत चालत राहतं आणि म्हणून आपल्याला त्यातले मधले अर्थ सतत अशा विश्लेषणात्मक व्हिडिओतून शोधावे लागतात. तोच तर आमचा प्रयत्न आहे आणि तो तुम्हाला आवडतोय. तुम्ही लाखोच्या संख्येने हे व्हिडिओ बघत आहात, त्याबद्दल thank you so much. हे व्हिडिओ घराघरात जाऊ द्या. थांबूया.